आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलय पिस. जसं होईन तस, जसं होईन तस, जसं होईन तस. हा.
आत्या जाते मग, मी मोटर चालू करते.
बर बर.
तिला पाठवा मागून बरं का.
हा येईन ना ती बी.
हा, तिला पाठवून द्या.
हा करा चालू करा तोवर दार्या घासाव घ्या भिजत.
हा, तिला पाठवून द्या मागून.
बरं आहे.
जाऊ का मग?
हा. ए राणी, तिचं उरकत का नाही?
काय हो?
कवा बी घरातच राहते बाया, घराच्या बाहेर निघायचं नको.
आता घरचं आवरू का नको का जाऊ मग लगेच रानात?
मग कवा जायची? चेरतात झाला ना आता ती गेली दार्या मर.
गेले होय.
मग
मग बघते की गडीभर बसू तर द्या.
नाही लय उरक तू, निघ रानात जायची कवा तू? दुपारी दिवस आलाय तवरण बसून द्या उलची करती.
आता बसू द्या ना उलस, काय हाय का नाही बसायला माणसाला? माणूस आहे मी, जनावर नाही. बैल झुपल्यावानी नुसतं कामच करायला लावते.
आणि खायला नाही लागत तसं बैल झुपल्यावर कामच करायला लागतं. खायला नाही म्हणायचे नको मला राहू द्या म्हणून, कामाला म्हणलं थांबा मला बसून द्या.
खायला कोण नको म्हणत असतं का? लहान लेकरू बी म्हणत नाही.
नाही बरं आहे पण उरक बाया उरक, नको तोंड वाजून नको हुजत घाल, उठ.
कोण घालतंय आत्या हुजत?
मग उठ उठ उठ.
मला नाही एवढं बळ पडलं.
अगं उठ बाया रानात जायला म्हणा, अशी का करते येड्यावानी?
थांबा की जरा, मांग जरा बसू दे ना. मी बसले ना, नुसती कुरकुर करावं म्हणून नियमच आहे.
नाही तर मग मीच जाते बस.
हा जा जा जा.
अगं तिला भाकर तुकडा न्यावा, ती वाढू झाली गेली रानात. कसं कसं हा
भाकर तुकडा मग अशीच खाऊन गेलेत की.
मग आता तिथं काम करते म्हणले भूक नाही लागायची का दुसऱ्या टायमाला?
मग येतं की घरी, काय लय, 12 कोसाव घर आहे काय? तिथून इथपर्यंत यायला चलत जमत नाही काय?
तुला घराच्या बाहेर नको निघाया आणि मला सांगायला गेले की मला तू मोच बोलत काय तुझ्या डोक्याला डोकंच कसं घालावं
याला तर काय होतं काय भरणं करायला, मला सांगते भरणं करायला. पोरं कुठं नेऊन ठेवलं.
ते चांगलं उकरावं लागेल. तसं कसं बारं देते ती, चाललं ना सगळं वगळून. खाली खोल खांदेव जरा रगडून. डायरेक्ट असं लोचका धरून वडायचा तर काय आपलं एवढं असं बारं कसं काय बारं बसल ती. हम्म.
पोरं कुठं नेले काय नाही.
झालं का आता ती बारं तरी बसलंय का? हा.
मी काय आजच भरणं करते का तुम्हीच लागले सांगायला मला?
तू मस्त रोज करते पण आता बघ की.
उलट बोलू नको.
तुमचं काय काम आहे ते सांगा.
आमचं काम म्हणजे माझी पाळी होती आज, तर मोटर कसं काय चालू केली बाई?
कसं काय केली म्हणजे?
हा.
आमची बा माझ्या नवऱ्या सांगितलं मला करायला म्हणून केली.
तुझं झालं का करायचं, पण माझी पाळी होती ना आजच्या दिवस. तू काय येड्यावानी करतात ग तुम्ही असं मध्येच भरणं.
ह्यो काय खेळ बाया. अहो पण तुम्ही नका नेऊ तात्या थोडा, आमचं राहिलंय भरणं झालं सुद्धा नाही अहो अजून. हा
मला काय म्हणायची, तुमचं भरणं झालं नाही, पण आता पाळी होती ना माझी, मग मला सकाळी म्हणायचं ना तुम्ही की माझं भरणं नाही झालं, मी मोटर चालू करणार आहे म्हणून. मी खाली इतक्या लांब टांगड्या तोडीत गेले कोसाव मोटर चालू करायला, आणि तिथं गेले तर मोटर चालू आहे. मला मेळ लागतो का तरी? तर तुम्ही केली चालू का कुणी दुसऱ्याने पाणी घेतलं?
नाही नका तात्या थोडं गड्या, आमचं वाहू द्या भरणं. तुमची काव आताचीच बोळबोळ राहती. आमच्या पुरी लागल्या दारा दारा ते असला खेळ. एक तर पोरांना सवडी नाही आणि पुरीला बळच हटवल्या दाऱ्या, तर तुमचं काय खेळ?
पण तुम्हाला सवड नाही, पण आज पाळी माझी होती ना, असं काय करता?
त्यांचं आहे ना काय मत तसं आहे, त्यांना ना अजिबात खपत नाही. आपलं मोटर चालू केली तर लगेच येतात ते म्हणायला तुम्ही मोटर पाणी घेतलं आणि आमची पाळी, आणि मोटर बंद असते त्यांना पाळी दिसत नाही, आणि येईल तर वरून पाणी चाललं तरी दिसायचं नाही त्यांना.
कस काय दिसत नाही का? दोन दोन तीन तीन दिवसाच्या पाळ्या लावलेल्या तर तुपले तुपले 3 दिवस हाकायचे, मग नंतर तू कशाला मोटरला हात लावीत असती ग? हा.
3-3 दिवस नाही. त्यांनी मला सांगितलं आज आपली पाळी आहे. मी काय रोज रोज भरण्या येत नाही, तेच येतात भरण्या, पण त्यांना माझे काम होतं का, ते मला म्हणे मोटर चालू कर आज आपली पाळी, म्हणून मी मोटर चालू केली.
हिताच असल्या बरं कळत तुला.
आता याच्यात काय हे ते आमची पाळी म्हणजे आम्हीच चालू करणार ना.
माझी पाळी होती आज, उघड डोक्याला माझ्या टेन्शन देऊ नको तू.
मग होती तर करा, तुम्हाला काय करायचं.
पाहून द्या आमचं भरणं, मग बघा तुमची पाळी.
हा
नका डोकं दुखी काम करू.
मग आम्ही कवा कवा चालू करायचं सांगा तुम्ही, कवा चालू करायची तवा सांग.
उद्या करवा नाही तर परवा करा.
हा, तवर माझं जळा नका जळालं तर तुमचं भरून घ्या.
एक अन दोन दिवसांनी एवढा उन्हाळा झाला का सुरू? काय दोडा तुम्ही तरी.
पण मला पण नियमात चालावा ना, तुमचे 3 दिवस येतं तर मला बी 2 दिवस हाकू द्या. आणि तुम्ही असं काय करता येड्यावानी?
नको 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 ना, नका डोकं दुखी.
बरं तुम्ही सकाळपासून झोपी गेलते काय? मी 4 सारी नाही भरले, 4 सारी झालेत.
मी झोपी जाईन नाही तर तिकडं काही करीन.
काय काय करा.
माझ्या पाळीत तू चालू करायची नाही, बाकीच्या पंचायती करायला नाही, जास्त बोलायचं नाही.
तुमच्या पाळीचं मला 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 कोणाची पाळी मला काय माहित नाही.
हा
मला माझ्या नवऱ्याने सांगितलं आज मोटर चालू कर म्हणून मी केली. वाटत असलं माझ्या नवऱ्या संग जाऊन भांडा, मला काय म्हणू नका.
हा, नवऱ्या संग भांडा. तुला मोटर बरी चालू करायला जाऊन जाऊन चालू करता आली तुला, भरणं करीत आले.
चालू करता आली म्हणजे?
तुला माहित नाही का आपल्याला आपले किती दिवसाची पाळी आहे काय आहे?
मला माहित नाही, मी भरणं करीत नाही. आता मी भरणं करते कधी? आमची ते भरणं करते.
हा करतेत करतेत.
पण आता मी म्हणते ना जाऊन द्या, पाळे आमचे भरणं नाही झालं.
आणि नाही झालं आता झालं ना एवढं घासाचं भरणं.
हा हा एवढं होऊन द्या चेअर वापर आणि मग घ्या उद्याच्याला तुम्हाला.
मला मला घासावं पाणी घ्यायचं. हा हा
हा मोजून 1 2 3 आणि 4च राहिली.
हा
आता कवा राहीन ते चार झाले, आता लाईट जायचा टाइम झाला. आता ती चार सारी झाली तर बरे, नाही तर परत म्हणायची उद्या मला चालू करायची.
मग मी तीच सांगते, तुम्ही सकाळ धरून झोपी घालता का तुमची पाय होती, मग सकाळीच मोटर दाबायची नाही एखाद्यानी. मी 5 सारे नाही झाले लगेच आल्या तुरु तुरु इकडे बघायला. मग
पाच आहेत का हे सारे सगळे? अख्खं भरणं दिसतंय ना, इथून तिथून पाणी दिसतंय का मला? दिसाना का काय? माझे डोळे गेले का? पाच सारे येतं का 10 सारे झाली ते?
मग तेवढं कळत होतं, मग सकाळी बटन दाबायचं ना, तुमची पाय होती मग तुम्ही सकाळीच दाबायचं बटन.
मी म्हणते मी कवा बी चालू करीन, तुला घेणं देणं काय होतं का त्याचं? माझ्या पाळीत मोटर चालू करायची.
मला एवढंच घेणं देणं होतं, मला माझ्या नवऱ्याने सांगितलं मोटर चालू कर म्हणून मी केली.
तुझा काही सांगन नवरा तुला, हिताचं असल्यावर बरं कळतं तुम्हाला, गैरहिताचं नाही कळत दुसऱ्याचं वाटोळं का व्हायना.
हा मग सगळ्यांना हिताचंच कळत असतं, तुम्हाला बी हिताचंच कळतं.
हा
तुमचं हित आहे म्हणून तुम्ही इथपर्यंत आले चलत चलत.
चलत चलत आले म्हणजे काय तू आणि तो डोक्या पाय घेऊन आली काय?
हा मग तीच सांगते ना मी तुम्हाला, तुमचं हित आहे म्हणूनच इथपर्यंत आले ना.
हा दुसऱ्याची बावल्या करंट किंवा ना, पण तुमचं चांगलं झालं पाहिजे.
ए तसलं म्हणायचं आणि बोलायचं नाही अजिबात.
तसलं म्हणायचं नाही म्हणजे
बसा गप. काय तुम्ही लावलं उगा ऐकून घेतलं म्हणजे काय पुरीला बोलत राहायचं.
काही बोलत राहतं म्हणजे
हा म्हणजे कोणता शब्द वापरला बावल्यावर रणकी म्हणजे
कोणता वापरला म्हणजे? मग आमचं वाटोळं का व्हायना, पण तुमचं चांगलं झालं पाहिजे
काही बोला उगल लेकरांना
लेकरांना.
काम करत्यात म्हणून तुम्ही लागल्या लगे बोलाय.
काम करीतात ना.
तुम्हाला नाही तरी आमचं खापाना शेजारी तशीच असती भावकी उन्हाची वाट करी.
आम्हाला आम्हाला कोणाचं वाटोळं करायचं नाही.
हा
आम्ही आमची चांगली नजर आहे, आम्ही बघताना लोकांकडे चांगलेच नजरेने बघतो, आम्ही नाही वाईट नजरेने कोणाकडे बघत.
म्हणूनच उत्तर दिला.
हा उत्तर दे मग तू.
उगा आपलं काही बी.
तुला ही मका दिसते का माझी जळालेली? जवळ तुला मका दिसाना का पार सुकून गेलेली?
अहो मग तुम्हाला आधी नको काय दराय, रातपाळीची लाईट होती तवाच घ्यायचं तुम्ही, काय नको म्हणलं होतं काय आम्ही तुम्हाला.
मला काय कळा ना, तुमचं रातपाळी माझ्याकडे देता आणि दिवस पाळी तुम्ही घेता का? माझी ज्या दिवशी पाळी होती ना मी त्या दिवशी मोटर चालू करणार. माझ्या पाळी तुम्ही चालू करायचा संबंधच नव्हता. मला तुम्ही रक्तळीला लावू नका, मी तुम्हाला अजूनही व्यवस्थित सांगते. हा तुम्ही लगेच उगरी बागरीलाच येता म्हणल्यावर काय करा? प्रत्येक वेळेस तुमचं तीच, प्रत्येक वेळेस तीच. हा माणूस गप बसलं की तुम्ही डोक्यावर बसायला लागलीत आमच्या. हा
आम्ही खाली कुठं जमिनी कुठं उभा आहे, तुमच्या डोक्यात बसलोय.
हा उलट बोलाय सांगा ना तुला फक्त.
उलट म्हणजे तुम्ही काय, तुमचं काय करत होते आमची इथे यायची ना, आमची मोटर चालू केली ना, आमचं पाळी होती ही काय लावून दिलेल्या आहेत ना पाया 4-4 दिवसाच्या, मग ती बघून घेते घरची. ती मला नाही माहिती कोणी कशी पाया कशा लावल्यात.
जा मग तुला बोलायला कशाला येतं चुरचुरू? पुढचं कायला बोलायचं तो?
मग तुम्ही इथपर्यंत आले म्हणून बोलायची वेळ आली.
येत बोलायची वेळ आली म्हणजे मुजर सारखी बोलते आपली काहीतरी.
हा
ए जाऊन द्या बसा गप, बघा आपापलं उद्या जा.
बाई लाईट बी गेली,
उद्योग नाही बघायचा, उद्योगच बघायचा आहे.
हा
पण तुमचे हे चार सारे भरून आता लाईट जायचा टाइम झाला.
जाऊन
हे चार सारे
गेली लाईट, नाही खपलं कटकटीने गेली लाईट, अर्धा सारा
गेली लाईट आता. हा
खटखटीने
झाला.
जाऊ दे मरू तिकडं, मी बसले बाया खाली हो, ख्यांच्या डोकं दुखायला लागलं बाया आपल्याला.
गेली म्हणजे ते तिचा लाईट जायचा वेळ झालाय, खटखटीने नाही. आता तुला सांगते 1:30 वाजली आणि मग ती खटखटीने लाईट गेली म्हणजे तुझ्या घरची लाईट आहे का ती?
खटखटीने लाईट गेली म्हणजे.
तुम्ही 1:30 वाजता जाग्या झाल्या, आमचं भरणं नाही होऊन दिलं, तूच गेली लाईट.
मी म्हणते मी कवा जागी हो, तुमचा संबंधच काय होता? मी तिकडं घरून, माझ्या घरून तिकडं मोटर चालू करायला गेले इतक्या लांब खाली, तर मोटर चाललेली होती. हा, मी कवा जाईन, सकाळ जाईन, तिसरा पारा जाईन, 1:30च्या आत जाईन, कवा जाईन, पण तुमचं कारणच काय होतं आज मोटर चालू करायचं, मला ते सांगून द्या. नाही तर मला सकाळी सांगायचं की तुम्ही मोटर चालू करू नका.
पण सांगायचं काय संबंध होता आम्हाला?
मला किती
काय संबंध तुम्हाला सांगायचा?
हा, आमची कामं टाकून तुमच्या घरी यायची सांगाय.
काम आहे आमच्या काम सोडून तुमचे तुम्हाला सांगायला येऊ का काही?
तू आडमोठेवानी बोललो का बरं का, माझी पाळी होती, तू असली जर आडमोठेवानी बोलली ना तर बघ मग म्हणून. हा,
हा बघ मग तुम्ही पण बघ.
दरबारीने तुम्ही तसंच करता. मी किती वेळेस सांगितलं, मला तुम्ही सकाळी फक्त म्हणले असते आणि फोन करून जरी सांगितलं असतं ना आम्हाला आजच्या दिवस चालू करायची, तुम्ही काय जाऊ नका, पण मी कोसाव मोटर चालू करायला गेली इतक्या लांब पाय पाय.
आम्हाला काय करायचं? तुम्ही कोसावजा नाही दोन कोसावजा, आम्ही काय करायचं त्याला?
मी अशी तुला सांगितलं बरोबर, तू अशी आडमोठेवानी बोलू नको. कोसाव म्हणजे दोन कोसाव, मला किती हलपटा झाला मोटर चालू करून यायला.
आम्हाला माहिती ना, आम्हाला माहिती भावकी कशी असते, तुम्ही नका.
हा,
आम्हाला माहिती ना भावकी कशी असते ती.
कशी असती म्हणजे?
उन्हाची वाट करीत असती बावकी, नाही खप्प देखवता का एखाद्याला.
नाही, आम्ही नाही तर त्या जातीचे माणसं, तुम्हाला वाटत असन.
मग तुम्ही काय आले लगेच हुदाव की जोरावर कांदा भाकर राव.
आओ, पण तुम्हाला काय सांगितलं होतं मी, तुम्ही फोन जर केला जाऊ नका, तुम्ही अजूनच सांगते मी.
काय मी काय धावले आता, नुसतं विचारते काय म्हणले की नुसती.
मला सकाळी फोन करून दे, मी कोसाव मोटर चालू करायला गेले, पाय पाय माया एवढ्या लांब टांगड्या तोडीत गेले मी मोटर चालू करायचं, तिथं मोटर चाललेली होती.
त्यांनी दगड उचललेत. हा उघडूनच नका देऊ, खा लगेच.
आम्हाला काय समजायचं मग?
तुम्ही आधीच नाही का इथं चौकशी करा आणि मग जावा.
पण माझी पाळी होती, मला पंचायतीच काय करायची चौकशी करायला, मी नीट गेले मग येरीव मोटर चालू करायला. हा, उठलं की लगेच का
त्या नीट गेल्या आणि नीट आल्या तशाच इकडं.
हा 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 हा,
नीट गेल्या, मग नीट नाही यायचे तर मग वाकडी तिकडे जाऊ का? तुला बोलायला नाही चुरचुर जमत ग.
त्यांना त्यांना हा आपलं ती भरणं चाललेलं खपलंच नाही म्हणूनच गेले असते, बघून गेले असते एरीकडे.
हा, पण तू मला हे दिसा का, माझी बी मका पार सुकून चालली ना.
कुठं हिरवीगार मका? आमचा घास बघा ना, जायला लागलाय ना, हिरवीगार दिसते मका.
घास झाला मग
कोणी सांगन मका हिरवीगार आहे का घास हिरवागार आहे?
मला ती घेणं नाही, कोणाचं जळू नाही तर सुकू काही हो,
मग आज सांगा ना मला.
हा बघ,
नियमाप्रमाणे चालायचं, बाकीचं जास्त बोलायचं नाही.
नका शिकू आम्हाला नियम, आम्हाला मस्त नियम माहिती सर.
नियम शिकू नको म्हणजे. मग तू ये परत आता मोटर चालू करायला माझ्या पाळीत.
ये म्हणजे येईनच मी, मला काय भेवायला काय?
हा ये ये, हा ये ये ये.
आम्ही पैसे भरलेत निम्मे, तुम्ही लई दिले असले आम्ही बी निम्मे दिलेत. मग
निमे दिलेत, पण मग निम्यापुरतच बोल ना, आडमोठेवानी काय बोलती?
मग निम्मे पर्यंतच बोलते मी, कुठे अख्ख्याच बोलते मी, निम्मच बोलते.
मग आज माझी पाळी होती, तू चालूच करायची नव्हती. बोल तुझ्या नवऱ्याला कुठे गेलाय तू सांग त्याला.
ए राहून द्या नका तंडू, राहून द्या, जाऊन द्या, काय लावलंय तुम्ही तरी.
मला नाही माहिती, तुम्हीच बघा कुठे गेले आणि विचारा.
मी उद्या तो मी मोटर चालू करणार, मग एक दिवस एक्स्ट्रा घेणार आहे मग.
हा हा, जमन जमन,
हो, काय करती
घ्या ना एक्स्ट्रा,
आमचं भरणं नाही झालं.
येतो. हा, तुला हिताचं बरं कळतं तुला.
एक्स्ट्रा घ्या एक्स्ट्रा,
हा, हिताचं बरं कळतं तुला.
खाऊ पेंड्याचे एक्स्ट्राला.
खाऊ पेंडे म्हणजे, खाऊ पेंडे म्हणजे.
आत्या त्यांना नीट सांगा, नाही तर मी यांना फोन करून बोलून घे.
हा घे घे घे, बघू काय करतोय ती.
ए नका तक तक करू बाय, राहून द्या, माझं होऊन द्या भरणं घेत्यात पुरी बळस लावले पुरीला दार्याव.
मला बळच लावल्या म्हणजे.
एक तर बसली घरी आणि हिला म्हणलं जावाया मोर, म्हणलं दरी ते का कसं दार म्हणून बघा आले तर तुम्ही इथं येऊन ह्यो काय राडा तुमचा.
अहो इथं येऊन पण माझे दोन सारे राहिले होते ना भरायचे. माझी मका सुकून चालली, मी पण तुमच्या पाळीत मी चालू केली का माझी परत म्हणलं तर सुकली तर सुकली. हा, मग तुम्ही माझी तुमची पाळी संपून बी माझ्या पाळी चालू केली म्हणजे काय म्हणावंच काय तुम्हाला, बोलावं काय तुम्हाला? हा
आम्हाला एवढं सांगितलं होतं पाळी संपलेली आहे, भोर मोटर चालू कर म्हणून आम्ही केली. तुम्हाला काय म्हणायचं ती म्हणा, आम्हाला काय घेणं नाही देणं नाही.
देणं नाही देणं नाही असल्या आडमुठ्यांचे ना असे तोंड सटकायला पाहिजे चांगले आडमुठ्यावाने बोलल्यावर.
आणि ते असं चप्पल घालून आमच्या घासतुडी तर ती जमत तुम्हाला.
चप्पल घालून म्हणजे डोक्यावर पाय घेऊन यायची काय मग?
मग तिकडं चप्पल काढायची ना.
तू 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 नाही का चपलाच्या वावरात चलत नाही का तू ही करून?
चलते मी पण अशी मी पिकातून नाही चलत,
पिकातून नाही चलत म्हणजे मग कुठून चलती?
कडनी चलतो आम्ही.
तुला म्हणावतच काय, मी तर कडावर राहिली होती उभी इकडं.
म्हणून पुढं आले.
मग पुढं आल्या तू गुरगुरच करायला लागली लई.
आत्या त्यांना आहे ना समजून सांगा,
पण जाऊन द्या की आता बास करा.
तिला तिला समजून सांगा, नाही तर मग ये ना माझ्या इतकं वाईट नाही तुम्हाला सांगते.
त्यांना समजून सांगा, आम्ही बी कमी नाही.
काय करता बरं तुम्ही, का बरं असं करता दरबारीने?
पण तिचा काय संबंध आहे बोलायचा?
आता तिला दारा दारा सांगितलं मग तिला पूर्ण काम करायची गरज आली.
मी मग मी तुमच्या संग बोलत होते आणि ही काय आला मधी चुरचुर
हा घरचा बी
बरं बोलते ना तुम्ही संग, तुम्ही बोला.
चुरचुर करते मोगले मिरची सारखी.
मी लाईट गेली का हाय बघून येते, मोटर चालू करून येते असली परत.
बर
जा तू आता, मी इकडे लगेच पाणी पुढं पाईप टाकून वळून घेते, तू जा.
आत्या त्यांना सांगा बरं का,
येऊन दे आत्या बी तुझी काय करते ना मी बघते आता. येऊ ये जा तू, ये मोटर चालू करून जा. मी पाईप लावते पुढं आणि लगेच मकात पुढं पाणी घेते, बघू काय असेल ती.
तिकडे तुमच्या पाईपलाईन घ्यायचं, आमच्या पाईपलाईन नाही घ्यायचं, तुमच्या पाईपलाईन घ्या.
शिकाय आला दंडीराचा गाडा आणि गरीबाचं झोपडं मोडा, हे काय तुमची तार आहे?
म्हणजे तुम्ही माझ्या पाळीत मोटर चालू करून माझ्या संगच उलट भांडता म्हणल्यावर काय म्हणावतच काय तुम्हाला, बोलावं काय, मला माझी अकल बंद केली तुम्ही.
नाही नाही नाही, आम्ही बळबी नाही घेतली तुमचे, राहू दे. तुमच्याच लक्षात नसते आणि राहिलं दिवस.
खबर आहे त्या देवा हात म्हणावा माई पाळी संपली या खपत नाही.
आम्हाला नाही खपत आम्ही. हा
मग अगं घास ते कसं तुडीत चालली, सुकलाय घास, कसं तुडीत चालली?
मग आता तिचं कामच तसं आहे, काय करावं, बळ दाऱ्या उभा केल्यात म्हणून तुम्ही आलेले की गाई गाई.
आता तू आली होय दाऱ्या, ती गेली आणि तू आली होय आता.
हा मग
हा लाईट बंद झाली होय.
अरे लाईट गेली आत्या.
हा
बघ ती कोणीकडे बावथाली अवथाली बघ तीच का नाही काही तू?
मला सांगायचं की
मला नाही कळत, ही एक कार्टी एक पटन ह्या आल्या दुप्पट इथं तुझी माझे करायला.
कोण दुप्पट आलंय आणि हे कशाला आलं तिकडं आपल्याकडं?
त्या म्हणतात कशाला पाणी घेतलं, आमची पाळी होती, आणि तू आली आता इथं लाईट गेल्या दार दारायला.
तुमची कधी पाळी होती? ही आमची पाळी.
कोण म्हणलं तुला माहिती का?
कोण म्हणलं माझी?
तो 3 दिवस भाऊजी काही म्हणन तुझा, 3 दिवस तुम्ही चालली आणि चौथा दिवस आज माझा होता.
भाऊजी म्हणले सकाळीच.
हा मला मी मोटर तिकडं कोसाव चालू परत तुला तिला ती गेली आणि तू आली का माझ्या संग तांडायला?
अहो 2 दिवस झालं तुमची तर होती.
सासू एक पट सुना दुप्पट ह्याता.
बघा ती आत्या
हा तुम्हाला हिताचं बरं कळत ग, गैरहिताचं दुसऱ्याचं काही वाटोळं का व्हायना.
आपला घास चाललाय वाळून.
हा
हा तुम्ही मग सगळ्या अख्खे वावर पाणी देऊन घेता, आम्हाला हाय का नाही? आम्हाला ही घास वाळून चाललाय.
अगं हे असलं आड मोठ्यावानी बोलणं नसतं, सुईचं बोलावं लागत असं. आड मोठ्या सगळे वावर भरून घेतात म्हणजे तुला मी म्हणते का तू सगळे वावर नको भरू, तुझ्या पाळीत काय असन ती ह्या कडात त्या कडाला भरून घे ना तू.
मग आता
मी तुला म्हणते का काही?
अन 3 दिवसात किती होणार आहे, किती होणार आहे भरून?
मग माझं जळून द्यायचं का तुझं भरणं होस तो राख.
आपण 2 दिवस घेतलं ना तुम्ही, आता तुमचं झालंय ना जणू.
माझे हे दोन सारे तुला दिसतेत काय सुकलेले? हा दिसत नाही का?
मग लावते बाई, इकडून तिकडं पाणी लावते बस का.
आधी लावून मी तीच करणार आहे. आता लाईट नसते ना गेली
अहो पण आता थोडंच भरणं राहिले, तुम्ही तरी कशाला तंड? आता 2 वासऱ्यासाठी तुम्ही तर तंडा आल्या ना, आमच्या 3 राहिल्यात, होऊन द्या की मग.
आत्या आत्या हो आत्या ऐका ना, त्यांच्या दोनच साऱ्या राहिल्यात ना.
हा
हा मग मी काय करते, थोड्या लाईट आली ना त्यांच्या दोन साऱ्यांना पाणी देते आणि 4 दिवस त्यांच्याकडे पाणी नाही गेलं पाहिजे ना आपलं.
म्हणजे ही कोणचं बोलण्याची पद्धत तुझी?
हा
हा 4 दिवस म्हणजे आता कोणता टाइम राहिला?
मग
आता 1:30 वाजली, लाईट गेली, आता कोणची लाईट येणार आहे? आता उद्या येणार सकाळी लाईट.
आणि संध्याकाळची नाही येणार का?
मग बरं आहे, मजगिनी येणे आता मग.
मी संध्याकाळचं बाहेर धरीन.
बऱ्याच बऱ्या नाही बाई, लय हुशार दिसतात ग. लाईट 3 फ्यूज कधी येते, सिंगल फ्यूज येते हीच तुम्हाला माहिती नाही. आणि
आता मोबाईल तर चार्जिंग लागते जाऊ ना तवा, म्हणून आम्हाला काय माहिती.
अगं पण मोटरची लाईट वेगळी आहे, घरातली सिंगल फ्यूज वेगळी आहे, त्याच्यावर लागत आहेत मोबाईल. मोबाईल लागले म्हणजे लाईट आली का?
कशाला तंडा ती तू, तुला माहिती ना पीती आणि लागली तंडाया.
आणि आड मोठे बोलत
बरं जाऊ दे, उद्या चाल टाकते. 2 साऱ्याला तर पाणी द्यायचंय ना, किती द्यायचंय?
2 नाही, माझी पाळी मला 3 दिवस मोटर चालवायची. मी मोकली कुठं बी.
3 दिवस म्हणजे 2 दिवस चालवली, एकच दिवस राहिलाय. एक दिवसासाठी कशाला तंडतात मकार?
एक दिवस कोणता बाई, मी माझी पाळी संपली ना मग तुम्ही घेतलेली. मी माझे 3 दिवस चालले, आता तुम्ही तुमची कालच पाळी संपली होती.
अरे देव, काल पाळी संपली ना, मग पाणी कुठे गेलं आत्या?
पाणी तुम्ही सकाळी येऊन खुशाल मोटर चालू केली ना, आत्या पाणी कुठं गेलं म्हणजे?
आता काय माहिती.
पाणी काय आम्ही काय पिलो का काय एवढं मोठं?
पिली असेल, मला माहिती आहे का एरीभर पाणी पिती का काय करीत होती तू?
हा काय बोलत आहे तू?
तूच काय बोलती, तुलाच आहे का मेंदू?
आता 2 दिवस
मोबाईल चार्जिंगला लागतो ना, आता लाईट आल्या मी चालू करते. तुला लाईट 3 फ्यूज कधी येती जाती कधी, मोटरची कधी येती, सिंगल कधी येती हेच तुला मिळ नाही.
मी काय रोज भरणं करा येते काय? आज आले उग म्हणजे नशीब.
बरं ना कर मग आली मग बोलायची कशाला चुरू चुरू, मला माहीत नाही तुमचं काय असेल ते चलून द्या. एक दिवस घेतला आणि 2 दिवस घेतले, ह्या कायला पंचायती करीती ग?
हा मग एक काम करा, आता आता
ती गेली आणि तू आली.
ए बस झालं, नका तंडू गाड्या, जाऊन द्या जा.
आता त्या 2 साऱ्या बी नाही काहीच नाही आत्या, 2 साऱ्या बी नाही काय नाही, 3 दिवस सलग घ्यायचं.
तुम्ही तरी कशाला तंडता?
आज घेतलंय ना अजून 2 दिवस घ्यायचं.
बघू कशी घेते तू, कर मग उद्या कर मोटर चालू, तू ये इकडं.
मी बी बघते.
नाही साऱ्यात पालथी घातली तर तिथून पुढं मग.
बरं जाऊन द्या बाया, नका तंडू, तुम्ही तरी काय तंडता हो, काय मला कळतच नाही.
हा थंडता म्हणजे आड मोठ्यावानी बोला त्यात हे असल्या पुरी, आणि तुम्हाला काय सांगता येईना समजून यांना, बसल्या तिथं आपलं तण काढीत आणि ह्या बोला त्यात
बरं चला आत्या,
मग आता माझा खुरपायचा टाकू, तुमचं सारं पाणी बंद, सारं काम बंद करून बसाय तुमच्या संग चिमगा खेळत.
आड. पण ही पोरी कश, पण या पोरी कशा आडमुठेवानी बोला त्यात ही मेळ लागा ना का तुम्हाला?
डोकं दुखायला लागलं बाय आपल्याला, वराडलं की नको नको होतंय उन्हात सुद्धा.
उन्हात नको नको.
चला ना आत्या जेवायचंय, चला पटकन.
चल बरं चला,
यांना एक ना नुसतं हुजत घालायला लागत सकाळ संध्या.
यांना उचली कामं केली की लागल्या भुका, रानात आले की लागल्या भुका.
हा
चला जाऊन द्या तुम्ही बी.
मी उद्या तुमचे उद्या आहे ना राहिले ते 2 सारे घ्या, नंतर तुम्हाला भरून देणार नाही. माझं मला भरणं करायचं.
बर बर चला, नका तंडू. तसंच असतं कुणाचं बी. कुदावके जोरान कांदा भाकर उराव इकडं आल्या गाय गाय लगेच माझं माझं भरणं करा, दुसऱ्याचं कुठं खपत आहे देखत आहे, निघाल्या लगेच गाय गाय. मला वाटतच होतं ह्या कार्ट्याला लावल्या भरण्याला, पण हे काहीतरी उद्योग वाढवीत आणि ते तसंच करून बसलं मोर.
जसं होईन तसं हा.